ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
जय हरी माऊली. तर सर्वात मोठा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह जो आहे तो तीस जुलै ते सहा ऑगस्ट पासून सुरू होत आहे वैजापूर तालुक्यामध्ये शनी देवगाव येथे. तर हा अखंड जो हरिनाम सप्ताह जो आहे त्याची संपूर्ण जे गिनीज बुक आहे त्या गिनीज बुक वर्ल्ड मध्ये सुद्धा त्याची नोंद आहे. तर त्यासाठी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत विजय नंदगिरी महाराज आहे, तर ते त्याबद्दल आपल्याला काही प्रबोधन करताय.
गंगा विशुद्धम नितपादस्पर्शम सर्वेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थमूर्तिम नमामि गंगागिरी योगिराजम. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुखे यश वेदांत शास्त्रार्थ नीतिम नमो नारायणगिरीम परब्रह्म स्वरूपम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु योगीराज गंगागिरी महाराजांचा संपन्न होणारा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह तीस जुलै ते सहा ऑगस्ट पर्यंत श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तक्रोशी या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा नाम सप्ताह सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांनी चालू केलेला नाम सप्ताह आहे. त्यावेळेस आणि गंगागिरी महाराजांच्या काळामध्ये जे अनपढ समाज होता आणि ज्यांना परमार्थ काय आहे, भजन काय आहे, भक्ती काय आहे, नाम चिंतन, पंढरीची वारी, कोणत्याही बद्दल कोणत्याही गोष्टीबद्दल परमार्थिक गोष्टीबद्दल ज्ञान नव्हतं. आणि सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांनी हा नाम सप्ताह चालू केला. अनेक प्रकारे त्यावेळेस लोक आणि गोदाकाठचा हा समाज सर्व तमाशाला जाणारा समाज होता, यांना भजन माहित नव्हतं, परंतु गंगागिरी महाराजांनी त्या तमाशातून काढून त्यांना भजनी बनवलं आणि कीर्तनकार तयार केले, गावोगावी भजन चालू केले आणि हा मोठा नाम सप्ताह चालू केला की ह्या माध्यमातून आणि भजनही ज्या टाळकऱ्यांना म्हणता यावं आणि परमार्थाचं ज्ञान, अध्यात्माचं ज्ञान, भक्तीचं ज्ञान मिळा, भक्ती असो, ज्ञान असो, वैराग्य असो, या बाबतीत त्यांना ज्ञान व्हावं आणि याकरता गंगागिरी महाराजांचा उद्देश. या सप्ताहाची विशेषता लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अन्नदान, यामध्ये अन्नदान विशेष होत असतं आठ दिवसामध्ये आणि वीस ते पंचवीस लाख पर्यंत समाज या ठिकाणी येऊन जातो. आणि अन्नदानाचे विशेषता आहे, ज्ञानदानाचं विशेष कार्य आहे. आणि हे सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी एकशे अठ्याहत्तर वर्षाच्या आणि तेव्हापासून आतापर्यंत ती परंपरा भव्य दिव्य असणार हे कार्य चालू आहे आणि आणखीनच या कार्याला आणि कार्य हे वाढत आहे. आणि योगीराज गंगागिरी महाराजांनंतर हरिगिरी महाराज झाले, नाथगिरी महाराज झाले, सोमेश्वरगिरी महाराज झाले, ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज झाले, परमपूज्य गुरुवर्य वर्तमान महंत हिंदू धर्म रक्षक रामगिरीजी महाराज आहे, जेही आज ज्यांचं कार्य आणि ज्यांच्या कार्यामुळे हा नाम सप्ताह पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आणि गिनीज बुक मध्ये याची नोंद झालेली आहे. आणि भव्य दिव्य असणार कार्य ज्यामध्ये अनेक आणि तरुणांना महाराजांनी आणि व्यसन मुक्तीची शपथ दिलेली आहे. यामध्ये अनेक महाराजांनी भक्तमंडळ स्थापन केले, त्यामध्ये अनेक प्रकारचा असा हा उपक्रम, रक्तदान असो आणि त्यामध्ये कृषी विभाग असतात अनेक आणि माध्यम असतं ज्या प्रहाऱ्यामध्ये आणि ज्या ठिकाणी भजन होतं त्यामध्ये एका एका प्रहाऱ्यामध्ये पाच पाच हजार टाळकरी असतात. आणि असा हा भव्य दिव्य असणारा गंगागिरी महाराजांचा नाम सप्ताह आहे. आणि असा सप्ताह जगात दुनियात नाही, भूतो ना भविष्यते, आजपर्यंत झाला नाही, होत नाही आणि होणार नाही. सिंहस्थ पर्वणी आहे, सिंहस्थ पर्वणी नंतर भव्य दिव्य असणारा आणि हा नाम सप्ताह आहे. आणि भाविकांनी अन्नदानाचा, महाप्रसादाचा आणि ज्ञानदानाचा दररोज आणि एक ते अडीच वाजेपर्यंत परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचं आणि प्रवचन होत असतं. सर्व भाविकांनी आणि या प्रवचनाचाही लाभ घ्यावा, कथा कीर्तनाचा लाभ घ्यावा, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.